नमस्कार. तर मी एक आता अभंग म्हणत आहे. आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्य ती आरण रत्नाची खाण, धन्य ती आरण रत्नाची खाण, जन्मला निधान सावता तो, जन्मला निधान सावता तो, जन्मला निधान सावता तो, जन्मला निधान सावता तो, सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, सावता सागर प्रेमाचा आगर. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रिलोक्याचा, साठविला दाता त्रिलोक्याचा, त्रिलोक्याचा. सावता सागर प्रेमाचा आगर, सावता सागर प्रेमाचा आगर. नामा म्हणे त्याचा जन्म सफळ झाला, नामा म्हणे त्याचा जन्म सफळ झाला, वंश उद्धारीला माळियाचा, वंश उद्धारीला माळियाचा, माळियाचा. सावता सागर प्रेमाचा आगर, सावता सागर प्रेमाचा आगर. जन्मला निधान सावता तो, जन्मला निधान सावता तो, जन्मला निधान सावता तो, जन्मला निधान सावता.
तो सावता तो सावता सागर प्रेमाचा आगर. सावता सागर प्रेमाचा आगर. सावता सागर प्रेमाचा आगर. धन्यवाद.